नमस्कार कुक्कुटपालक बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी Risingstar parbhaniच्या माध्यमातून मी उदय लाड घेऊन आलो आहे एक अनोखी ऑफर, ज्या ऑफरमुळे आता सामान्य कुक्कुटपालक बांधवाचा होणार 100% फायदा. मग ही ऑफर समजून घेण्यापूर्वी सर्व कुक्कुटपालक बांधवाचे प्रथम आजच्या व्हिडिओत करतो मनापासून खूप खूप स्वागत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची खुशखबर, सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची ऑफर की उन्हाळ्यात आता 3 इंक्युबिटर मशीनच्या खरेदीवरती सामान्य कुक्कुटपालक बांधवांना मिळणार आता घसघशीत सूट. सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची खुशखबर, सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची ऑफर की 3 इंक्युबिटर मशीनच्या खरेदीवरती आता सामान्य कुक्कुटपालक बांधवांना उन्हाळ्यात मिळणार घसघशीत सूट. मग 3 इंक्युबिटर मशीनच्या खरेदीवरती उन्हाळ्यात सामान्य कुक्कुटपालक बांधवांना जी घसघशीत सूट मिळणार आहे ती किती असणार आहे? उन्हाळ्यात ही असणारी सूट मिळवण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे? इंक्युबिटर मशीन बुक करायची असेल तर काय करावं लागणार आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचा सवाल की उन्हाळ्यात ही असणारी ऑफर कधीपासून कधीपर्यंत सुरू राहणार आहे? जर या सर्व प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना जाणून घ्यायची असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटतं आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत या ठिकाणी पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर जरूर व्हिडिओस एकदा लाईक करा. त्याचबरोबर इतर कुक्कुटपालक बांधव आणि कास्तकार बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram व स्नॅपचॅट ही सोशल मीडियाची जी साधनं आहेत यांच्या माध्यमातून व्हिडिओला एकदा जरूर शेअर करा. जर राहिलं असेल आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवाचं व कास्तकार बांधवाचं सबस्क्राईब करायचं, तर कुक्कुटपालक बांधवांनो व कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मी जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कुक्कुटपालक बांधवांनो व कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले व आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. जर आपणही मला आपलं व घरातील सदस्य ठिकाणी मानत असाल तर जरूर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल व घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची खुशखबर, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची ऑफर की 3 इंक्युबिटर मशीनच्या खरेदीवरती आता उन्हाळ्यात मिळणार सामान्य कुक्कुटपालक बांधवांना घसघशीत सूट. मग उन्हाळ्यात 3 इंक्युबिटर मशीनच्या खरेदीवरती सामान्य कुक्कुटपालक बांधवांना कशा पद्धतीनं मिळणार घसघशीत सूट? आणि ही घसघशीत सूट आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना हवी असेल तर कशा पद्धतीनं करायची या ठिकाणी बुकिंग आणि कशा पद्धतीनं मिळवायची या ठिकाणी ही घसघशीत सूट आणि ही असणारी ऑफर या ठिकाणी उन्हाळ्यात कधीपासून कधीपर्यंत सुरू राहणार, चला सगळं सांगतो आता या ठिकाणी समजावून. मी सगळं समजावून सांगेल, परंतु तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की Risingstar parbhani अंतर्गत आपण ऑनलाईन ट्रेनिंग सुरू केले. कारण काय की आजवर या ठिकाणी गावरान कुक्कुटपालनात कुणी सांगणारं नव्हतं, कुणी शिकवणारं नव्हतं, कुणी समजावणारं नव्हतं. म्हणून आपण ऑनलाईन ट्रेनिंग सुरू केली की ज्याच्या माध्यमातून उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपण करतो, ज्याच्यामध्ये आपला मुख्य उद्देश आहे की गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांचा खाद्य खर्च 80% कमी करणे, त्याचबरोबर गावरान कोंबडी व गावरान पिल्ले यांच्यावरती कधीही कोणताही आजार येऊ नये म्हणून लसीकरण कधी व कसं करायचं, लसीकरण केल्यानंतर देखील आजार आला तर त्या आजाराला ओळखून कोणता इलाज करायचा, हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन व त्यांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन, त्याचबरोबर शत्रू पक्षी, शत्रू प्राणी, वादळी वारा, ऊन, पाऊस, थंडी आणि त्याचबरोबर गारपीट या सर्वांपासून आपल्या कोंबड्यांचं संरक्षण करण्यासाठी आदर्श व मजबूत शेड कशा पद्धतीनं तयार करायचा कमीत कमी भांडवलात, कमीत कमी जागेत व कमीत कमी मेहनतीत. आणि सरते शेवटी आपल्यापाशी तयार झालेली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी व गावरान पिल्ल यांची विक्री कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन. आणि याच्यामुळे मित्रांनो आमच्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन प्राप्त करून कमावत आहे लाखोंचा निव्वळ नफा. जर तुम्हाला सुद्धा Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये सामील व्हायचं असेल तर कॉल करा लखन सरांना, नंबर आहे 8421826262. जसा आपण कॉल केला लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हाट्सअप नंबर 8421826262 स्वतःचा पूर्ण पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा त्या ठिकाणी आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोन पे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस हा नंबर आपणास मिळाला की यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल मार्गदर्शन मिळेल व ज्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होईल मोकळा. खऱ्या अर्थानं करायचा असेल गावरान कुकुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. कॉल करा यासाठी लखन सरांना, नंबर आहे 8421826262. तर बघा मित्रांनो, आता तुमचा काळजाचा जो ठोका होता तो चुकलाय. तुम्ही सगळेजण उत्साहाने वाट बघत आहात की या उन्हाळ्यात 3 इंक्युबेटर मशीनच्या खरेदीवरती ऑफर काय, तो ऑफर सांगतो, जास्त काही ताणत नाही. तर बघा मित्रांनो, 3 इन्क्युबेटरच्या मशीनवरती काय ऑफर आहे हे सांगण्यापूर्वी आपल्याकडे असणाऱ्या कोणत्या मशीनवरती ऑफर आहे सांगतो. तर बघा मित्रांनो, 100 अंड्यांची ती मीडियम क्वालिटीची मशीन आहे 3200 रुपयाला जी मिळते, आणि त्याचबरोबर 100 अंड्यांची हाय क्वालिटीची जी 5000 रुपयाला मशीन मिळते, यापैकी कोणत्याही 3 मशीनच्या खरेदीवरती तुम्हाला ही घसघशीत सूट मिळणार आहे. ही असणारी सूट अशा पद्धतीने मित्रांनो की कोणत्याही 3 मशीनची खरेदी केल्यानंतर तुम्हाला 1 महिन्याची ऑनलाईन ट्रेनिंग मिळणार आहे मित्रांनो मोफत. होय कुक्कुटपालक बांधवांनो, आजच्या कंडिशनला कोणत्याही व्यवसायात यशस्वी व्हायचं म्हटलं तर त्या ठिकाणी लागते अचूक मार्गदर्शन, आणि तुम्हाला हेच अचूक मार्गदर्शन या ठिकाणी घसघशीत सूट म्हणून 1 महिनाभर मोफत मिळतंय. म्हणजे या ठिकाणी या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा तुमचा मनसुबा होतो 100% पूर्ण. म्हणजे 3200 रुपयाच्या 3 मशीनी घेतल्या किंवा 5000 रुपयाच्या 3 मशीन घेतल्या किंवा यापैकी कोणत्याही 3 मशीन घेतल्या तर तुम्हाला या ठिकाणी जर बघितलं तर एका महिन्याची ऑनलाईन ट्रेनिंग ही मोफत मिळणार. आणि ही ऑफर आहे मित्रांनो या ठिकाणी पूर्ण उन्हाळाभर, घाबरायची आवश्यकता नाही. तर मित्रांनो त्वरा करा, आजच संपर्क साधा लखन सरांशी आणि तात्काळ करा मित्रांनो मशीनची बुकिंग आणि या ठिकाणी या घसघशीत सुटीचा आनंद लुटा. मित्रांनो एक गोष्ट आणखीन सांगतो, लोक मशीन विकल्यानंतर, लोक मशीन दिल्यानंतर काम संपलं म्हणतात, आम्ही म्हणतो आमचं काम सुरू झाले. मशीन तुमच्यापर्यंत पोहोचली की अंडी कशी निवडायची, अंडी कशी ठेवायची, अंड्यातून पिले निघाल्यानंतर त्यांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन हे 2-3 बॅच निघेपर्यंत आम्ही या ठिकाणी मार्गदर्शनाच्या रूपाने आपल्याला सविस्तर सांगतो.
त्याचबरोबर मित्रांनो, 3200 रुपयाची मशीन असो अथवा 5000 रुपयाची मशीन, तुम्हाला कुरिअरचा वेगळा चार्ज द्यायची गरज नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, 3200 रुपयाची मशीन मीडियम क्वालिटीची, त्या 100 अंडी टाकले तर 65-70 पिल्लं निघतात. आणि 5000 मशीनमध्ये मित्रांनो फॉगर एक्स्ट्रा असते. फॉगर गावरान कोंबडीच्या अंड्याचं कवच मऊ करते, त्यामुळे जास्तीत जास्त पिल्ले निघतात आणि याच्यामुळे या मशीनमधून 80 ते 85 पिल्लं निघतात. तर अशा पद्धतीनं मित्रांनो या कोणत्याही मशीनची आपण खरेदी करून या ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंग जी आहे ती मोफत जॉईन करू शकतात. जर खऱ्या अर्थानं गावरान कुक्कुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर उन्हाळ्यात इन्क्युबेटरचा वापर करावा लागतो, कारण उन्हाळ्यात अंडी विकल्या जात नाहीत. मग उन्हाळ्यात जर अंडी विकल्या जात नसतील तर एक गोष्ट लक्षात घ्या, इन्क्युबेटरची खरेदी करून त्यातून पिल्ले जर काढली तर ही पिल्ले हिवाळ्यामध्ये कोंबडी बनल्यावर अंडे घालतात, कोंबडा बनल्यावरती बाग घालतात, म्हणजे तेव्हा दाम दुप्पट नफा मिळू शकतो. म्हणजे खऱ्या अर्थाने या उन्हाळ्यामध्ये मार्केटिंगसाठी आधार म्हणून तुम्हाला मशीनची गरज आहे. या मशीनच्या गरजेसोबत तुम्हाला मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. आणि यामुळेच मित्रांनो Risingstar parbhani अंतर्गत मी ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची ही मोफत संकल्पना घेऊन आलो की ज्याच्यामध्ये 3 इन्क्युबेटर मशीनच्या खरेदीवरती आता आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांना मिळणार 1 महिन्याची ऑनलाईन ट्रेनिंग मोफत. मग जर तुम्हाला ही असणारी ऑफर तात्काळ मिळवायची असेल तर बुकिंगसाठी तुम्ही संपर्क साधू शकतात. लखन सरांशी नंबर आहे 8421826262. तर मित्रांनो ही अनोखी ऑफर तुम्हास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व याचबरोबर गावरान कुक्कुटपालनामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत या ठिकाणी सखोल मार्गदर्शन मिळवायचं असेल तर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे 8421826262. तर मित्रांनो आपण कॉल केला की लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्या व्हाट्सअप नंबर 8421826262 स्वतःचा पूर्ण पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं पाठवलं की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवेल. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला सखोल मार्गदर्शन मिळेल व या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा होईल पूर्ण. खऱ्या अर्थानं करायचं असेल कुक्कुटपालन, कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. कॉल करा यासाठी लखन सरांना 8421826262 या नंबरवरती. तर मित्रांनो ही होती सगळ्यात महत्त्वाची आपल्यासाठी या उन्हाळ्याची ऑफर. 3 इन्क्युबेटर मशीनच्या खरेदीवरती आता आपल्याला मिळणार 1 महिन्याची ऑनलाईन ट्रेनिंग मोफत. त्वरा करा, लवकरात लवकर या ठिकाणी बुकिंग करा, म्हणजे ही ऑफर निघून जाणार नाही. अनेक लक्षात घ्या, ऑफर मर्यादित काळापुरतीच आहे. तर मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ, ही संपूर्ण माहिती आपल्या सर्वांना कशी वाटली कृपया कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल काही अडचणी असतील तर पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोल्युशन देत राहील. हा व्हिडिओ जर आपल्या सर्वांना आवडला असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करा. इतर कुक्कुटपालक बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा.
व्हिडिओला शेअर करण्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडिया साधनांचा वापर करून लिंक शेअर करा. आणि राहिला असेल आपल्या सर्वांना सबस्क्राईब करायचं तर आपल्या सर्वांना मी या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कुक्कुटपालक बांधवांनो, मायबाप कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्य शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. जर आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर चॅनलला एकदा घ्या सबस्क्राईब करून. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूने दिसणाऱ्या लाल रंगाचे सबस्क्राईबचे किंवा मराठीतील सदस्याचे ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपण सतत मिळत राहतो. तर कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मनापासून खूप खूप आभार.